नमस्कार, आपण आज गवळी सरांच्या घरी आहोत आणि आज मढीमधून आहोत, कोपरगाव गवळी. तर आज सरांची पहिल्यांदा शुगर चेक करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपला रिचवे सोल्युशनचा जो स्प्रे आहे, जो खायचा नाही प्यायचा नाही, हाताला त्यांचा स्प्रे करणार आहोत आणि त्याच्यानंतर चाळीस मिनिटात किती रिझल्ट येतो तो आपण बघणार आहोत. आता आपण त्यांची पहिल्यांदा शुगर चेक करू. सरांची जी पहिली शुगर आहे ती आहे एकशे एकसष्ट. आता याच्यानंतर आपला रिचवे सोल्युशनचा जो स्प्रे आहे तो स्प्रे त्यांच्या हातावरती देणार आहे. त्यांची आपण शुगर चेक केली होती पहिली. आता परत आपण त्यांना रिचवे सोल्युशनचा जो स्प्रे होता तो हातावरती दिला होता. आता परत एकदा त्यांची शुगर चेक करतोय. आता यांची जी शुगर होती ती पहिली एकशे एकसष्ट होती, आता ती एकशे छप्पन्न झालेली आहे.